संक्रांत अगदी दोन ते तीन दिवसांवरती राहिलेली आहे आणि संक्रांतीचा सण हा दोन दिवसाचा असतो. आदल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत. भोगी दिवशी एक पदार्थ केला जातो किंवा आपण त्याला नैवेद्य पण म्हणू. तर तो जो नैवेद्य आहे तो तयार करत असताना या सीझनमध्ये ज्या काही नवीन भाज्या आलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्यांचा वापर करून ती भाजी केली जाते आणि त्याला आमच्या भाषेमध्ये आम्ही खेंगट म्हणतो आणि बरेचसे जण संक्रांतीची भाजी सुद्धा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तेच खेंगट आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या पद्धतीचं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथं तुम्ही बघू शकता खूप सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची आणि मेन भाजी ती म्हणजे ही संक्रांतीची भाजी किंवा याला चाकवत असं सुद्धा म्हणतात. तर रेग्युलर बाजारात जी एक पेंडी येते ना ती छोट्याच आकाराची असते, ती एक पेंडी घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित नीट करून घेतलेली आहे. त्यानंतर बोरं, दोन बटाटे, टोमॅटो, नवीन कांदा आहे, ओला कांदा, गाजर, वांग हा हुरडा भाजून घेतलेला आहे, घेवड्याची शेंग, तीळ आणि हा हरभरा सोलून घेतला आणि इथं ह्या मटार. या ज्या भाज्या आहेत ना त्या मी माझ्या सोयीनुसार आमच्या भागामध्ये ज्या वापरतात त्या घेतल्या आहेत. आता तुम्ही भाजी करत असताना तुमच्या भागामध्ये यामध्ये काय काय वापरलं जातं ते तुम्ही घेऊ शकता. या भाज्या आता आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये पुरेसे पाणी ओतून घेतेय आणि सगळ्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेतोय. आणि या सगळ्या भाज्यांव्यतिरिक्त याच्यामध्ये आपण टाकत आहोत एक मोठा चमचा तीळ. आणि आता छान मस्त हुरडा आलेला आहे सगळीकडे, तर त्याच्यामुळे हुरडा सुद्धा टाकतोय, म्हणजे हुरडा टाकायचाच असतो, असा कवळा हुरडा आहे हा. आणि त्यानंतर शेंगदाणे. आता हे सगळं आपण शिजवून घेणार आहे छान मस्त मऊसून. आता यातला कुठलाही एखादा पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता, असं काही विशिष्ट याचं प्रमाण असतं असं काही नाही. महत्त्वाची गोष्ट राहिली तुम्हाला सांगते ते म्हणजे हे बोरं. तर ह्याचा सुद्धा खूप मान असतो बरं का, पण तुमच्याशी बोलण्याच्या नादात हे विसरून गेलं. तर ह्याची जी आटोळी आहे ना ती टाकायची नाही, कारण की खाताना जर दाताखाली आली तर मग काय आपल्या दाताचं कामच तमाम होईल. तर हे असे सोलून टाकायचे. बोरं म्हटलं की त्याच्यामध्ये आळी ही निघतेच, तर त्याच्यामुळे हे असं सोलून टाकलं म्हणजे आपल्या पण लक्षात येतं की चांगलं आहे की खराब आहे.
आपण हे कढईमध्ये शिजवतोय त्यामुळे थोडासा वेळ लागेल. कुकरमध्ये ज्यावेळेस शिजवतो अगदी एक तीन शिट्ट्यांमध्ये हे होतं, पण अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण शिजवतो तेव्हा ही भाजी छान होते. आता हे शिजतच आलेलं आहे बरं का, जवळजवळ बटाटा तर यातलं शिजलेलं आहे. आता हे शिजत आलेलं आहे, साधारण एक पाच मिनिट याला मी आणखीन शिजून देणार आहे. तोपर्यंत एका साईडला एक चमचा खसखस भाजून घेऊयात. भाजलेली खसखस काढून घेऊयात. आता इथं आपण खोबरं घेतलेलं आहे, साधारण तीन ते चार मोठे चमचे असा एक अंदाज एवढे, कारण की एक छोटंसं खोबऱ्याची जी वाटी असते तेवढं आपण खोबरं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण भाजून घेऊयात. आपल्याला हे खोबरं खूप जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाहीये, हलका असा गव्हाळ रंग आला की आपण गॅस बंद करतोय आणि आता पूर्णपणे थंड करून घेऊयात. या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेली खसखस, खसखस मी आवर्जून थोडीशी जास्त घेतली आहे बरं का, छान चव येते. आणि त्यानंतर हे खोबरं मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घेऊयात. तर इथं आपण खसखस आणि खोबरं एकदम छान फाईन असं बारीक करून घेतलेलं आहे. हा जो ग्राइंडर आहे ना, जर तुमचं कुटुंब छोटं असेल ना तर अतिशय सुंदर अशा पद्धतीचा आहे. हे प्रोडक्ट मी खाली टॅग करते, जर हवं असेल तर तुम्ही चेक करू शकता. तर इथे बघा एकदम छान असं हे बारीक करून झाले. आणि इथे आता तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ज्या सगळ्या काही भाज्या आहेत ना त्या छान अशा पद्धतीनं शिजलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला हटून घ्यायचं आहे. हे आणखीन थोडंसं गरमच आहे, तोपर्यंतच याला मी हटून घेते. थंड झाल्यावर हटलं तरीही चालेल. आपल्याला याची काही खूप जास्त एकदम बारीक पेस्टही करायची नाहीये, फक्त ह्या ज्या शिजलेल्या भाज्या आहेत ना त्या एकजीव व्हाव्यात इथपर्यंतच आपल्याला ते हटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघताय खूपही जास्त एकदम हे आपण कसं म्हणतो मऊ झालेलं नाहीये, पण एकजीव झालेलं आहे, अशा पद्धतीचंच आपल्याला हे हवंय. आता आपण या भाजीला फोडणी देतोय. फोडणीसाठी आपण दुसरी कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये तेल टाकून घेतोय. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी, जिरं, जिऱ्याचा रंग बदलल्यानंतर याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट टाकतोय. लसणाचा रंग बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलेली खसखस आणि भाजलेलं खोबरं ते टाकून घेतलेलं आहे. खोबरं छान तळसलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकतीये हळद आणि काळं तिखट. हे आपण घरगुती पद्धतीनं तयार केलेलं अस्सल सोलापुरी काळं तिखट आहे. चवीनुसार टाकतीये दोन छोटे चमचे. आपण याच्यामध्ये फक्त हळद आणि काळं तिखट बस एवढंच टाकलेलं आहे, दुसरा कुठलाच मसाला टाकण्याची आवश्यकता नाहीये. आणि हे काळं तिखट जर तुम्हाला घरी बसल्या ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकतोय.
इथं तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. आपण जे काळं तिखट करतो ना ते तिखट तुम्ही भाजीमध्ये टाकल्यानंतर वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला बेडगी मिरची पावडर रंगासाठी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. आपल्या तिखटामुळे भाजीला चव आणि रंग दोन्ही येतं आणि घमघमाट तर असा येतो की शेजारचे येऊन तुम्हाला विचारतील की आज किचनमध्ये नक्की काय शिजतंय. तर इथं बघा आपली ही जी ग्रेव्ही आहे ना त्याला सुद्धा अप्रतिम असा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हटून घेतलेली ही भाजी टाकून घेतोय, हलवून घ्यायचंय. अगदी परफेक्ट अशा पद्धतीचं आपलं हे खेंगट झालेलं आहे. खूप जास्तही घट्ट नाही आहे आणि खूप जास्तही पातळ नाही आहे. तर चला मस्त घमघमाट सुटलेला आहे, कधी खाईल असं झालंय. भोगी दिवशी हे खेंगट बाजरीच्या भाकरीबरोबर नैवेद्य म्हणून दाखवलं जातं आणि खरं सांगू का, चपातीपेक्षा आहे ना बाजरीच्या भाकरीबरोबरच भन्नाट असं हे लागतं. तर आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं हे आमच्या पद्धतीचं खेंगट तुम्ही पण अशाच पद्धतीनं करता का हे मला कमेंट करून सांगा आणि जर तशा पद्धतीचं करत नसताल तर तुम्ही कसं करता हे देखील सांगा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.